आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सोयाबीन, कापूस दरवाढ, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा, घरकुलाचे हप्ते वेळेवर मिळावेत, अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान याची तात्काळ भरपाई मिळावी, यासाठी भैयासाहेब पाटील यांनी काठी घोंगडं घेऊन तहसीलदार मेहकर यांना निवेदन दिलं. त्याचबरोबर रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. त्या आंदोलनाला सुद्धा भैयासाहेब पाटील यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. कापूस व सोयाबीन यांना अतिशय कमी भाव आहे. यामुळे शेतकरी हतबल होऊन आत्महत्याकडे वळत आहे. पीक विमाही शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही. त्याचबरोबर घरकुलाची हप्ते सुद्धा वेळेवर मिळत नसल्याने अनेक घरकुल अर्धवट आहेत. अतिवृष्टी व ढगफुटीमुळे गेल्या काही दिवसात मेहकर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात भयंकर नुकसान झाले आहे. शेतकरी हतबल झाला आहे. यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला भैयासाहेब पाटील यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं पाठिंबा देण्यासाठी तहसीलदार मेहकर यांना आज निवेदन दिलं. यावेळी भैयासाहेब पाटील म्हणाले की, जर शेतकऱ्यांच्या मागण्या वेळेवर सुटल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिला.
माननीय रविकांत भाऊ तुपकर यांनी कालपासून सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. या अन्नत्याग आंदोलनामध्ये मेहकर लोणार विधानसभेच्या वतीने शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करून आज आम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या शासन दरबारी मांडण्यासाठी आलेलो आहे. या निमित्ताने आम्ही खराब झालेली सोयाबीन, यावर्षीचं पीक नुकसान भरपाईसाठी, तसेच पीक विमा जो प्रलंबित आहे, 2 वर्षापासूनचा पीक विमा अजूनही दिला जात नाही, सोयाबीन कापूस याला भाव नाही, उत्पादन शुल्काच्याही खाली जर बाजारपेठामध्ये भाव नसेल तर शेतकऱ्यांनी जगावं कसं, हा प्रश्न घेऊन आम्ही आज शासन दरबारी आलो आहे. हा निर्वाणीचा इशारा आजचं सरकारला आहे. जर त्यांनी या 2 दिवसाच्या आत या सगळ्या जे आम्ही केलेल्या मागण्या, या मागण्यांची जर पूर्तता करून आज कॅबिनेट आहे त्यामध्ये त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सोयाबीन कापसाला हमीभाव जो आहे त्याच्यावरचा भाव निश्चित करावा, जो डिफरन्स आहे तो देण्यात यावा, जे प्रलंबित पीक विमा आहे तो 31 ऑगस्ट सांगितलं होतं, तो 31 ऑगस्ट होऊन गेली. हा जवळपास चौथी पाचवी तारीख होती. तो ताबडतोब 2 दिवसाच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे, तो झाला नाही. त्यामुळे आज आम्ही अतिशय निर्वाणीचा इशारा देतोय की अजूनही या शासनाला जाग येत नसेल तर हा आज आम्ही आलो, उद्या हजारो लाखोच्या संख्येत शेतकरी इथे येतील आणि प्रशासन ताब्यात घेतील. हा निर्वाणीचा इशारा आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दै विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दै Vidarbha Satyajit YouTube news channel व दै विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.